आहे कंद चिल्ली. बघू शकता किती चमचमीत झालेली आहे, चवीला तर एकच नंबर, अप्रतिम. चला तर मग पटकन आपण रेसिपी पाहून घेऊया. अशा पद्धतीचे हे कंद आहे, बघू शकतात. हे आता आपण जसे बटाटे उकडवतो तर त्या पद्धतीने उकडून घ्यायचे आहे कुकरमध्ये टाकून. आता आपण जेवढं बटाट्याला पाणी टाकतो उकडायला तेवढंच यात पाणी टाकून चार पाच शिट्ट्या घेऊन घ्यायच्या आहे. चार पाच शिट्ट्या घेतल्यानंतर थंड झाल्यानंतर असे दोन तुकडे करून घ्यायचे आहे आणि अशा पद्धतीने सोलून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने सर्व सोलून घ्यायचे आहे. ही चवीला एवढी भन्नाट लागते, एवढी सुपर लागते. ह्या कंदाच्या चिल्लीपुढे चिकन, मटन, फिश कुठल्याही प्रकारचे नॉनव्हेजच्या चिल्ला असो सगळ्या सगळ्या फिक्या आहे. एकदा जर बनवाल तर तुम्ही नॉनव्हेज पण विसरून जाल. आणि हे लहान मुलांपासून तर मोठ्यांना सगळ्यांना खूप हेल्थी आहे, प्रोटीन आहे, याच्यामध्ये फायबर आहे, विटॅमिन्स आहे, त्याच्यामुळे हे मुलांना आवर्जून खाऊ घाला. आणि याची चव तर एवढी सुपर आहे, एकदा खाल तर पुन्हा पुन्हा बनवाल आणि नॉनव्हेजची पण विसराल. याची भाजी पण खूप छान लागते, भुर्जी पण छान लागते. मी सर्व तुम्हाला याच्यापासून काय काय बनतं त्या रेसिपीचे व्हिडिओ मी लवकरात लवकर टाकेन. अशा पद्धतीने हे सर्व सोलून घ्यायचं आहे आणि जसं आपण बटाट्याचे काप करतो असे हे काप असे करून घ्यायचे आहे. सर्व सर्व काप आता आपण करून घेऊ. अशा पद्धतीने सर्व तुकडे करून घेतले आहे. आता आपण यात कॉर्नफ्लॉवर टाकूया. त्यानंतर चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. इथे कॉर्नफ्लॉवर पण टाकून घेतले आहे आणि मीठ टाकून घ्यायचे आहे. आता हे सर्व चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे. या कंदांना कोट करून घ्यायचं आहे. हे अशा पद्धतीने सर्व कोट करून घेणार. अशा पद्धतीने सर्व कालवून घ्यायचं आहे. याला म्हणजे कोट करून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि मीठ. यात मैदा नाही टाकलेला आहे, फक्त कॉर्नफ्लॉवर आणि मीठ. आता गॅसवर कढईत ठेवून आणि तेल तापून घेऊया आपण. इथे आता गॅसवर तेल तापलं आहे कढईमध्ये. आता आपण हे कंद टाकून घ्यायचे आहे.
झालंय मराठी राजकारणापासून, मुख्यमंत्र्यापासून आणि राष्ट्रीय पातळीवर तुमची ओळख आहे या ठिकाणी. पण अशा लढण्यात मला इंजिनियर मध्ये गेलाय हल्ली पाठ फिरवलाय, अशी कुठली गोष्ट आहे त्या
जेवढे तेलात बसेल तेवढे कंद सोडून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हे सर्व तळून घ्यायचे आहे. तर हे मस्त क्रिस्पी झाले, आपण काढून घेऊया. बघू शकतात आवाज किती छान येतोय, म्हणजे किती छान क्रिस्पी झालेले आहे.
त्याच्यानंतर मराठी माणूस काहीच करू शकत नाही. शिवसेना ज्या पद्धतीने
आता हे दुसरे पण टाकून घेणार आहोत लगेच.
क्षणावर पक्षांतर होतात.
हे पण तळून घ्यायचे आहे छान. अशा पद्धतीने आता हे दुसरे पण झाले, आपण हे पण काढून घेणार आहोत. थोडं तेल ठेवायचं आहे, त्यात कांदा टाकायचा आहे, सिमला मिरची पण टाकून घ्यायची आहे. कांदा सिमला मिरची टाकून घेतली आहे. आता इथे मी काजू टाकून घेत आहे. काजू मी सगळ्या चिल्लीमध्ये शक्यतो वापरतच असते, कारण की मुलं ड्रायफ्रूट वगैरे खात नाही, पण अशा निमित्ताने ते काजू वगैरे ड्रायफ्रूट पोटात जातात, त्याच्यामुळे मी ड्रायफ्रूट पण देते, का चिल्ली पण हेल्थी होते. हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. यात लसूण पण टाकून घ्यायचं आहे भरपूर.
अक्षरशः
थोडा सोया सॉस टाकून घ्यायचा आहे एक चमचा.
प्रकरण तिथं ज्यांच्यावर कारभारी पद दिलेलं होतं
थोडं व्हिनेगर टाकून घ्यायचं आहे. चिल्ली सॉस टाक सोया सॉस टाकून घ्यायचा आहे याच्यात परत एकदा. इथे थोडी शेजवान चटणी घेतलेली आहे मी. टोमॅटो केचप टाकून घ्यायचं आहे थोडं. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. थोडंसं हनी टाकून घ्यायचं आहे, मध. चवीनुसार थोडे मीठ टाकून घ्यायचे आहे. चांगल्यापैकी परतून घ्यायचे आहे. आता यात कांदा पात टाकून घ्यायचे आहे. थोडे अजिनोमोटो टाकून घ्यायचे आहे. आता आपण जे हे कंद तळून ठेवलेले आहे हे टाकायचे आहे. गॅसची फ्लेम फुल फुलच ठेवायची आहे. आणि आता हे चांगल्यापैकी परतून घ्यायचं आहे यामध्ये. ही खूपच पौष्टिक झालेली आहे चिल्ली. नॉनव्हेज पण याच्यापुढे फिक्कं आहे. आणि आम्ही काजू जास्तच टाकतो. मला काजू हे प्रत्येक चिल्लीत आमच्या घरात सगळ्यांना आवडतात आणि तुम्ही टाका, काजूने एक छानच टेक्स्चर येतं. सर्व पद्धतीने कालवून घेऊया. ही झाली आपली पाहू शकता, ही झाली फ्रेंड आपली आता कंद चिल्ली. आता आपण सर्व करून घेऊया. बघू शकता किती छान आपली कंद चिल्ली झालेली आहे. खायला एकच नंबर. कशी वाटली फ्रेंड माझी माझी रेसिपी? आवडल्या असेल तर माझ्या हाताची चव चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. मस्त खा आणि मस्त रहा.